जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील बोंढरे फाटा परिसरात महामार्ग पोलिसांनी मध्यरात्री पंचवीस जुलै रोजी मध्यरात्री तीन वाजता मोठी कारवाई समोर आली असून तपासणीसाठी थांबवलेल्या ब्रेझा कारमध्ये एकोणतीस किलो एपेटमाईन हा अत्यंत घातक अंमली पदार्थ सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे या ड्रगची आंतरराष्ट्रीय बाजारभावानुसार किंमत चाळीस ते पन्नास कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे ही कार दिल्लीवरून बेंगलोरकडे जात होती महामार्ग पोलीस चौकीजवळ ही गाडी थांबून तपासणी केली असता गाडीच्या विविध भागांमध्ये अंमली पदार्थ लपून बसलेले आढळून आले आरोपीला ताब्यात घेऊन वाहन जप्त करण्यात आले असून पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अटक केलेल्या आरोपीविरुद्ध एन डी एफ एस कायद्यानुसार याआधीच गुन्हा दाखल करण्यात आलेला होता यामुळे रेकॉर्डेड ड्रग्स तस्कर असल्याची शक्यता वर्तवली जात आहे दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी स्वतः मध्यरात्री घटनास्थळी दाखल झाले असून आमदार मंगेश चव्हाण यांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोनवर माहिती दिली असून या प्रकरणामागे आंतरराष्ट्रीय ड्रग रॅकेट असल्याची शक्यता वर्तवली जात आहे या संदर्भात आमदार मंगेश चव्हाण यांनी याबाबत अधिक माहिती दिली आज शाळेजावला साधारणतः एकोणचाळीस किलो ॲफेटामाईन की जे ड्रग्ज बनावट करण्यासाठी वापरलं जातं ते ॲफेटामाईन चाळीसगाव पोलिसांनी ट्रॅफिकच्या पोलिसांनी चाळीसगाव हद्दीमध्ये ते पकडलं खरं तर त्याची ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस असं लक्षात आलं की ह्या ड्रग्जची किंमत साधारण एक करोड ते दीड करोड रुपये पर किलो म्हणजे चाळीस ते साठ कोटी रुपयाचा अफेड अफेडामाईन ड्रग्स हे चाळीसगावच्या हद्दीत हस्तगत करण्यात आलं खरं तर हे जी गाडी आहे त्या सगळ्यांची आम्ही माहिती घेतली पोलीस प्रशासनाने माहिती घेतली हे दिल्लीहून निघालं होतं इंदोर धुळे या मार्गाने ते औरंगाबाद आणि बँगलोरला डिलिव्हरी ते करण्याचं त्यांचं ज्या कमिटमेंट होत्या अशा सांगण्यात आल्या खरं तर यामागे एक मोठं रॅकेट इंटरनॅशनल लेवलचं एक रॅकेट चालू असल्याचा संशय या मागून येतो आहे मी आत्ताच एस पींशी बोललो डी जी मॅडमांना कळवलं आहे गिरीश बोललो आणि गृहमंत्र्यांशीही बोलून मुख्यमंत्री मोदयांशी बोलून की यामध्ये आमची मागणी अशी असणारी खरं तर सर्वप्रथम चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या सगळ्यांचं मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो कौतुक करतो की त्यांनी हे परराज्यात जाणारं ड्रग्ज दिल्लीहून आलेलं ड्रग्स हे बँगलोरला जात असताना चायजोला पकडलं खरं तर यामागे हे बाहेर देशाहून एक मोठं रॅकेट चालत असल्याचा प्रथमदर्शी आता पोलिसांचं पण एक चाललं आहे यातनं आता काय तपासात जे काही येईल ते पुढे येईल हा जो इथं ड्रायव्हर ज्याला पकडलं आहे तो एक छोटासा एक भाग आहे परंतु यामागे एक मोठं रॅकेट मोठं सिंडिकेट यात बरेचसे मोठे लोक असण्याची शक्यता आहे यामध्ये मोठ्या एका मुंबईच्या सेललाच किंवा या संदर्भातल्या नार्को एन सी बीच्या नार्कोटिक्स ब्युरोलाच हा तपास देऊन आणि हा तपास सखोल करावा अशी मागणी या माध्यमातून मी करणार आहे खरं तर यामागे एक मोठं अर्थ कारण देशातली एक पॅर्ल अर्थव्यवस्था या माध्यमातून उभी करण्याचे काही लोक प्रयत्न करत आहेत हे ड्रग्ज बाहेरच्या देशाहून बॉर्डरवरनं पास करून हे विविध राज्याच्या भागांमध्ये पोहोचवण्याचं काम या माध्यमातून होताना दिसतंय मला असं वाटतं की यात आता पुढे काय होईल मला माहिती नाही म्हणजे पुढे या तपासात आता पोलिसही तपास करतील परंतु या माध्यमातून राज्याला आणि देशाला या अशा बाहेरच्या सगळ्या शक्तींकडून एक मोठा धोका हा निर्माण झालेला दिसतो आहे यामध्ये जे कोणी लोक को इन्वॉल्व्ह असतील यांना सगळ्यांना गजाळ करण्यासाठी मी स्वतः पाठपुरावा करणार आहे आज साधारणतः आता एस पी पण म्हटले की आम्ही पण मी स्वतः जेव्हा चाळीसगावला येतो आहे तेही पोचतील आणि या माध्यमातून जे काही असेल तर तपासातून जे काही देशातल्या अनेक ठिकाणचे जे लोकं असतील त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्या टीमला आम्हीही सांगणार आहोत